एखादा खूप हुशार आहे, तल्लख बुद्धीचा आहे, पण त्याच्यावर कृपादृष्टी नाही. त्या भगवंताची कृपादृष्टी पाहिजे तरच त्याला भगवंताला आपलंसं करता येतं. वेदशास्त्राकडे त्याला डोकावलं पाहिजे. पण ह्या गोष्टी करत असताना विधिलिखित पाहिजे त्याला. त्या त्या मनुष्याला परमार्थाची ओढ कधी निर्माण होणार? त्याची विधिलिखित पाहिजे. असा जर मी माझ्या मनात मी करतो म्हटला, मी वेदशास्त्र वाचतो आणि मी देवाला आपलंसं करतो, असं होत नाही. त्याला कोण तो गुरु भेटला पाहिजे, ते गुरुची कृपादृष्टी पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी घडल्या तर आणि तरच त्या देव आपलासा होऊ शकतो.